नगर जिल्ह्यातील बाकी तालुक्यांचे शेतकरी नुकसान भरपाईचे आकडे आणि यादी जाहीर झाली. एका तालुक्यात 80 ते 9,000 शेतकऱ्यांना मंजुरी मिळाली, पण कन्नड तालुक्यात मात्र 2500 शेतकऱ्यांचे नाव यादीत आहे. हे कसं शक्य आहे? शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर इतका अन्याय का? कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांची पिके अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाली, तरी सुद्धा त्यांच्या नुकसान भरपाईची यादी एवढी कमी का आहे? आमदार संजना जाधव काय करत आहेत? शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकण्यास कोणीही तयार नाही का? या अन्यायाविरोधात कन्नड आणि सोयगावातील शेतभातील शेतसाखळी उपोषण सुरू केलं आहे आणि आज सातवा दिवस संपत आला आहे. त्यांनी ठाम मागणी केली आहे की 31 डिसेंबर पर्यंत नुकसान भरपाईच्या यादीत शेतकऱ्यांची संख्या वाढवली गेली पाहिजे, नाहीतर 1 जानेवारी पासून असहकार आंदोलन सुरू होईल. माजी आमदार Harshvardhan jadhav यांनीही शेतकऱ्यांच्या मागण्यांना जोरदार पाठिंबा दिला आहे. त्यांचा इशारा स्पष्ट आहे, 1 जानेवारी शेतकऱ्यांच्या हक्कांचा विचार झाला नाही तर मोठं आंदोलन होईल. शेतकऱ्यांचा थरारक आक्रोश आता थांबणार नाही. सरकारकडून जेदरला इतर तालुक्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई दिली गेली, मग कन्नडचा विचार का नाही? हा फक्त दुर्लक्ष आहे की हेतू पुरस्सर अन्याय आहे? प्रशासनाने यात लवकरात लवकर लक्ष घालायला हवं. शेतकऱ्यांच्या मागण्या सोप्या आहेत. 1. 100% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ती क्रियेत पारदर्शकता हवी. भरपाईची रक्कम योग्य वेळेत मिळाली पाहिजे. जर ठरलेल्या तारखेपर्यंत या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर शेतकरी आंदोलनाला प्रचंड वेग येईल. संपूर्ण कन्नड आणि सोयगाव भागातून हजारो शेतकरी रस्त्यावर उतरतील. सरकारने ही परिस्थिती गांभीर्याने घेतली नाही तर परिणाम गंभीर होऊ शकतात. हे आंदोलन आता फक्त कन्नड पुरते मर्यादित राहणार नाही, तर इतरही जिल्ह्यामध्ये याचा विस्तार होऊ शकतो. सरकार आणि प्रशासनाने शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या समस्या सोडवण्याची गरज आहे. शेतकऱ्यांचा न्याय हा फक्त त्यांच्या हक्क समाजाचा कर्तव्य आहे.
जय शिवराय. आज आंदोलनाचा सातवा दिवस आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये किती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार याची रक्कमही जाहीर झाली आणि शेतकऱ्यांचे पूर्ण नंबरही जाहीर झाले. फक्त कन्नड सोडून, कन्नड ते 2556वरच अडकले. आणि सातत्याने मी म्हणतोय की हे चुकलंय आणि ह्यांचं म्हणणं आहे की आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. अरे, मंजुऱ्यांच्या यादीमध्ये इतर मतदारसंघातले 90-90 हजार आहेत आणि आमचे जे काही तुम्ही दाखवताय ते मंजुरीच्या यादीत नाहीये, ते प्रस्ताव दिलेला आहे. अरे, प्रस्ताव दिला तर मंजूर कधी होणार? आणि म्हणून हा सातवा दिवस चालू आहे आणि या गाढवांना काही घेणं देणं दिसत नाही मला. काय तर तेच तेच आणून देत आहेत. प्रस्ताव सादर केला, प्रस्ताव सादर केला. संजनाचं कौतुक केलं, झक मारले कौतुक केलं असं वाटायला लागले. लग्न झालं पण पाळणा कुठं हलला? आम्ही उगाचच डीजे घेऊन नाचलो, वा वा वा, लग्न झालं, लग्न झालं. अरे संजना, तुम्ही बोललाय, आनंद आहे, अभिनंदन आहे, पण प्रोडक्ट हातात काही नाही ना. याचं काय करायचं?
आज इकडे मी बसलोय, आदित्य बसलाय, अजून कोण पाहिजे तुम्हाला? आणि तिकडे काय तर वाढदिवस करत फिरतायत मूर्खासारखे. ही पद्धत आहे का? मतदारसंघात कुत्रं इकडे तुम्हाला हे करता आलं नाही आणि इकडे तुम्ही आपलं वाढदिवस करत फिरताय. अरे अंगावर आले ते लोक प्रशासनाच्या आमच्या. आणि अशा परिस्थितीमध्ये आमदार गप्प बसणार असेल मुख गिळून, योग्य नाही आहे. आणि म्हणून मी एक आता आवाहन करतो प्रशासनाला, तर मी शेवटचं सांगणार, तर परत मी याच्यावरती जास्त बोलणार नाही. 1 तारखेला, 1 जानेवारी 2025 या तारखेला इकडे या मतदारसंघातले प्रचंड शेतकरी जमतील आणि मग तिथनं सुरू होईल असहकार्य आंदोलन. तुमचे पंचायत समिती, तुमचं तहसील, तुमचं पोलीस स्टेशन, जे काही शासकीय तुमच्या गोंधळा चालतात, या सगळ्या गोंधळांच्या संदर्भामध्ये जसं महात्मा गांधींनी असहकार्य आंदोलन पुकारलं तर नाकात दम आणून सोडला होता ब्रिटिशरांचा, तसाच तुमच्या पण नाकात दम आणून सोडण्याशिवाय आम्ही बी स्वस्त बसणार नाही. आता जेवढं झालं बस झालं. 7 दिवस झाले, 7 जिल्हा परिषद सर्कलच्या इकडे लोक बसलेत, रात्र दिवस बसतात, थंडी वाजते इकडे, त्रास होतो तरी पण बसतात. का हक्क आहे म्हणून आम्ही सांगतोय करा, करतात, त्यांची पण इच्छा असते. पण याचा अर्थ तुम्ही काय घेताय? हे धंदे बंद झाले पाहिजेत. 1 तारखेपासून हे वाजवा, नाही 1 तारखेला वाजवा, 1 तारखेपासून आम्ही असहकार्य आंदोलन सुरू करू आणि मग नाकात दम येईल प्रशासनाच्या. हलक्यात आम्हाला तुम्ही घेऊ नका, पुन्हा पुन्हा सांगतो. तुम्हाला असं वाटेल हर्षवर्धन ऍडजस्ट होऊन जाईल, तो ऍडजस्ट होणार नाही, कारण माझे लोक ऍडजस्ट नाही आहेत, माझे लोक ऍडजस्ट नाही आहेत. त्यामुळे माझे लोक पहिला ऍडजस्ट करा आणि मग हर्षवर्धनच्या ऍडजस्टमेंटची गोष्ट करा. 1 तारखेला मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो, जास्तीत जास्त संख्येने तहसील ऑफिसला या, बघूया काय करायचं ते. धन्यवाद.